नमस्कार, मी डॉक्टर विशाल बेळे, तुमचा family dentist at Shraddha Dental and ENT Clinic, Pethvadgaon. तर मित्रांनो, जाणून घेऊया रूट कॅनल कसे करतात. सर्वप्रथम दात दुखत असताना तपासणी करावी लागते. डॉक्टर तुमची तपासणी करतील, दात का दुखते याचं निदान करतील. निदान करण्यासाठी आपल्याला एक्सरेची गरज पडते. एक्सरे काढून किंवा लोकल एक्झामिनेशन किंवा क्लिनिकल एक्झामिनेशन करून दात कितपत किडलाय हे बघितलं जातं आणि मग रूट कॅनलची आवश्यकता आहे की नाही हे सांगितलं जातं. जर आवश्यकता असल्यास आणि रूट कॅनल करायचं ठरल्यास त्या जिथे दात दुखत आहे त्या दाताला किंवा त्या साईडला लोकल भूल दिली जाते. पुढची प्रोसिजर, ॲनेस्थेसिया दिल्यानंतर दाताचा जो किडलेला पार्ट तो मशीनद्वारे काढला जातो. पार्ट काढल्यानंतर आतला जो किडलेला पल्प असतो किंवा किडलेली नस असते ती स्वच्छ केली जाते, जेणेकरून दुखायचं तुमचं कमी होतं. त्याच्यानंतर आतनं जी ते पोकळी राहिली, नस काढल्यानंतर जी पोकळी निर्माण झालेली असते ती डिसइन्फेक्टंट वेगवेगळ्या औषधानं करून घेतात. त्याच्यानंतर आतली जी आत जो रिकामा पार्ट राहतो तो कृत्रिम नसाने भरून घेतली जाते. त्याच्यानंतर त्यावरती चांदी किंवा कंपोजिट किंवा सिमेंट जशी आवश्यकता आहे त्याप्रमाणे ते भरलं जाऊन ती नस सील केली जाते आणि लास्ट त्याच्यावरती कॅप बसवली जाते, जेणेकरून दाताला एक नवीन स्ट्रेंथ येते आणि तो दात काही चावल्यास सक्षम राहतो. दातांच्या समस्येवरील प्रभावी उपचारासाठी आजच भेट द्या Shraddha Dental and ENT Clinic, Pethvadgaon.